बातमी आहे बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोफत तीस भांडी दिली जातात आणि भांड्याची जी काही योजना आहे ती आता ऑनलाईन पद्धतीने सुरू झाली आहे भांडी योजनेसाठी ऑनलाईन आता तुम्ही फॉर्म भरू शकता भांडी योजनेचा जो काही फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि ही भांडी विनामूल्य आहेत मोफत मिळणार आहेत यासाठी शिबिर लागलेली आहे कॅम्प लागलेली आहे तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणीकृत असाल तर यासाठी अर्ज करू शकता आता अर्ज कसा करायचा फॉर्म कसा भरायचा टू माहिती पाहूयात चला मित्रांनो व्हिडिओ सुरू करूया सर्वप्रथम तुम्हाला यावेसाइट एच आय किट डॉट महा बिओीड इलॅश या याबसाईची लिंक मला डिस्क्रिप्शन मध्ये दिले त्यानंतर तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र बिल्डिंग आणि अदर कन्स्ट्रक्शन वर्क वेलफेअर बोर्ड होल्ड आयटम किट तर हे किट आहे आणि ह्यासाठी आपल्याला आता नोंदणी करायची आहे फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागते कामगार नोंदणी क्रमांक म्हणजे त्याला आपण वर्कर रजिस्ट्रेशन नंबर सुद्धा म्हणतो आता हा नंबर तुम्हाला कुठून भेटेल तर सर्वात प्रथम हा नंबर कसा काढायचा ते सांगतो तर हा नंबर काढण्यासाठी तुम्हाला यायचं या वेबसाईटवरती या वेबसाईटची लिंक सुद्धा तुम्हाला दिली आहे प्रोफाईल लॉग इनचा आहे महा बीओसीडब्ल्यूचा यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आपला नोंदणीकृत जो मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे फॉर्म भरताना जो दिला होता तो टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या पर्यावरती क्लिक करायचा आहे त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओटीपी पाठवला जाईल आणि हा ओटीपी इथे व्हॅलिडेट करायचा आहे तशा पद्धतीने जो काही तुम्ही भरलेला फॉर्म असेल त्याची जी काही तारीख असेल सगळी माहिती तुमचा फोटो असेल सगळी माहिती तुमची इथे दाखवली जाईल यामध्ये आपला जो लागतो म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर तर इथे पाहू शकता तुमचा फॉर्म जर अप्रूव झाला असेल तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता रजिस्ट्रेशन नंबर हा दाखवतोय आपला फॉर्म ऍक्टिव्ह पाहिजे आणि अप्रूव्ह पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे आणि पुन्हा या वेबसाईटवरती वरती आहे इथे आपल्याला कामगार नोंद क्रमांक भेटला आहे रजिस्ट्रेशन नंबर भेटला इथे टाकायचा आणि बाहेर क्लिक करायचं आहे जसं तुम्ही बाहेर क्लिक कराल तर इथे तुमचा नोंदणीचा दिनांक नोतनीकरणाचा दिनांक तुमचा मोबाईल नंबर तुमचा आधार नंबर तुमचं नाव पूर्ण त्यानंतर तुमचं डेट ऑफ बर्थ तुमचं एज सगळी माहिती ऑटोमॅटिकली आहे फक्त तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे सगळी माहिती टू झेड इथे ऑटोमॅटिकली येईल फक्त नोंदणी क्रमांक टाकायचा कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलं आहे तर त्यानंतर खाली यायचा खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता एक ऑप्शन आहे सिलेक्ट कॅम्प शिबिर निवडायचे आपल्याला कोणत्या कॅम्पमध्ये जायचं आहे ते शिबीर निवडायचे तर आपल्या जवळच्या आसपासच्या कोणत्याही कॅम्पमध्ये आपण जाऊ शकतो जे काही जवळ कॅम्प असेल तुमच्या गावाच्या जवळ यापैकी जो इथे कॅम्प दाखवत आहेत प्रत्येकाला वेगवेगळे कॅम्प दाखवतील हे आता माझ्या जिल्ह्यातले कॅम्प दाखवत आहेत तुमच्या जिल्ह्यातले वेगवेगळे कॅम्प असू शकतात तर इथे तुमचा जो काही जवळचा कॅम्प असेल तो कॅम्प इथे सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर अपॉइंटमेंट डेट घ्यायची अपॉइंटमेंट डे डेट डेटवरती क्लिक करायचं आहे डेट डेटवरती क्लिक केल्यानंतर खाली इथे तुम्हाला भेटीची तारीख म्हणजे अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायचा ऑप्शन आहे इथे क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकता इथे लाल रंगाचे आणि लाल रंगाच्या दिवशी सुट्टी असते जे पिवळ्या रंगाचं आहे गोल त्यामध्ये अपॉइंटमेंट फुल आहेत आणि जे बाकीचे आहेत तिथे अपॉइंटमेंट भेटू शकते तर ते पहा पंधरा ते एकतीस अपॉइंटमेंट आहे तर तुमच्या केसमध्ये इथे वेगळं असू शकतात तर जे काही तुम्हाला जवळची तारीख असेल ती तुम्ही तारीख इथे निवडू शकता अपॉइंटमेंट घेऊ शकता या अपॉइंटमेंटच्या दिवशी तुम्हाला तिथे जायचं आहे आणि भांडीचे जे काही किट आहे भांडी आहे ते घेऊन यायचे तर ते मी तारीख निवडली त्यानंतर डाऊनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट हे एक आहे याची पीडीएफ तुम्हाला मी डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देतो ही जी पीडीएफ आहे अगोदर प्रिंट करून घ्या ही प्रिंट स्व आहे हे आपल्याला अपलोड करायचं आहे यामध्ये श्री श्रीमती ज्यांच्या नावाने आहे त्यांचं नाव नोंदणी क्रमांक जो मी तुम्हाला नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे त्यानंतर यापूर्वीचे ही सगळी माहिती वाचून घ्यायची आहे नीट आणि त्यानुसार माहिती इथे भरायची आहे तर इथे आणि सगळी माहिती वाचून खाली सही करायची आणि ज्या व्यक्तीचा फॉर्म भरतात तुम्ही त्याचं नाव टाकायचं आहे तर अशा पद्धतीने सही आणि नाव अशा पद्धतीने मी आता हे भरून दाखवतो दाखवत भरलेलं तर हे अशा पद्धतीने भरलेले पुरुषाचं आहे तर ते पुरुषाच्या नावाने आहे तर मी असं नोंदणी क्रमांक नाव वगैरे टाकलेलं आहे आणि अशा ता ता जे काही रेषा आहेत त्या मारलेल्या आहेत आणि त्यानंतर सही आणि बंकम कामगार जो आहे त्या व्यक्तीचं नाव टाकलेलं आहे आता हे आपल्याला अपलोड करायचं अपलोड कुठं करणार तर ते आपला खालीफिक्लेरेशनचा स्वघोषणापत्राचा चूज फाईल क्लिक करायचं आहे आणि हे जे पी फाईलमध्ये त्याचा फोटो काढू शकता आणि फोटो आपल्याला ते झालं फाईल अटॅच सक्सेसफुली झालं काम आपलं आता डायरेक्टली प्रिंट अपॉइंटमेंटर क्लिक करायचं तुम्ही प्रिंट अपॉइंटमेंटवर क्लिक कराल तर तुमचं काम झालेलं आहे तुमचे अपॉइंटमेंट जे आहे ते क्रिएट झाले हे जे फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट आलेली याची प्रिंट काढून घ्यायची आणि प्रिंट जे घेऊन जे काही अपॉइंटमेंट दिले ते आहे त्याचा सर्व ॲड्रेस बिडे तुम्हाला इथे भेटेल इथे नोंदणी क्रमांक दिसेल तुमचं नाव दिसेल गृहउपयोगी संच सतरा प्रकारा मध्ये एकोणतीस नग आहेत म्हणजे सतरा प्रकारची भांडे त्यामध्ये सगळे टोटल तीस भांडी तुम्हाला भेटणार आहेत आणि यामध्ये खाली जर आला तर हे सगळं वाचून घ्यायचं आहे एकदा आपण जी तारीख निवडली आहे ती तारीख इथे येईल कोणतं केंद्र आहे ते कोणतं केंद्र येईल तसेच आपलं तिथे गेल्यानंतर बायमेट्रिक घेतलं जाईल म्हणजेच बोटाचे ठसे घेतलं जाईल ऑनलाईन फोटो तुमचा पास फोटो समोर घेतला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला गृह उपयोगी संच म्हणजे भांडी वाटप केलं जाणार काही तक्रार असेल काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे हेल्पलाईन नंबर त्यावरती कॉल करू शकता इथे शिरीचा पत्ता आहे पावतीवरती वेगळा शकतो माझ्या पावतीवरती मी निवडले त्याचा पत्ता आलाय तुमच्या पावतीवरती इथे जो पत्ता दिसतोय त्या पत्त्यावरती तुम्हाला जायचं आहे इथे कोणत्याही शैक्षिकची यावरती गरज नाही प्रिंट काढून तिथे घेऊन जावा आणि आपली भांडी लगेच घेऊन या महत्वपूर्ण हा व्हिडिओ तर आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र